नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आषाढी एकादशी स्पेशल आज आपण इथे उपवासाची शेंगदाण्याची एकदम पांढरं शुभ्र अशी आमटी बनवून घेणार आहे. त्यासाठी आलं घेतलेले, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे, मीठ आणि एक वाटी शेंगदाणे आपण इथे घेतलेले. तर ही झाली आमटीची आपली बेसिक तयारी. शेंगदाणे आपल्याला हलकेसे इथे भाजून घ्यायचे, म्हणजे जास्त काळेसुद्धा आपल्याला ते करायचे नाही, तर अगदी त्यावरची जी साल निघेपर्यंत आपल्याला ते इतके गरम करायचे. 5 मिनिटभर आपण चांगलं इथे हलकंसं गरम करून घेतलेले. त्यानंतर गॅस बंद करून गरम कढईमध्ये शेंगदाणे तसेच आपल्याला गार होईपर्यंत ठेवून द्यायचे. त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये शेंगदाणे काढून त्याच्यावरची जी साल आहे ती पूर्ण साल आपल्याला इथे शेंगदाण्याची काढून घ्यायची. साल न काढता जर तुम्ही आमटी बनवली तर ती काळपट होते, म्हणून पूर्ण साल आपल्याला इथे काढून घ्यायची. बघू शकताय चांगले पांढरं शुभ्र असे आपले शेंगदाण्याचे खापळ्या ज्या आहे त्या इथे दिसतात आहे. त्यानंतर ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. जिरी आपल्याला अर्धा चमचा यामध्ये घालायचं. किती तिखट बनवायची त्यानुसार हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालायच्या. आलं आपल्याला यामध्ये थोडंसं घालायचं. मीठ आपल्याला यामध्ये अर्धा चमच्याभर घालून घ्यायचं. वाटलंच तर नंतरनं घालू शकता. कोरडं पहिलं आपल्याला इथे फिरून घ्यायचं, म्हणजे काय होतं शेंगदाणे जे असतात ते चांगले बारीक होतात. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आणि बारीक असं आपल्याला हे आमटीसाठी शेंगदाण्याचं वाटण इथे करून घ्यायचं. वाटण बनवून आपलं शेंगदाण्याचं तयार झालेले. त्यानंतर आपल्याला इथे कढईमध्ये तूप किंवा शेंगदाण्याचं तेल घालायचं, कारण तूप किंवा तेल हे आपल्या उपवासाला चालत असतं. इथे 2 पळीभर गरम केलेलं वितळून घेतलेलं तूप आपल्याला यामध्ये थोडंसं घालून घ्यायचं. थोडीशी जिरी आपल्याला यामध्ये घालायची. उभ्या हिरव्या मिरच्या मी इथे चिरून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तडक्यामध्ये घालायच्या. आता इथे मी कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली. कढीपत्ता आणि कोथिंबीर ही उपवासाला चालते, जर तुम्हाला नसन चालत तर तुम्ही इथे नाही घातली तरी चालेल. थोडासा हिंग आपल्याला तडक्यामध्ये घालून घ्यायचा आहे. अर्धा मिनिटभर आपल्याला हा तडका व्यवस्थित तेलामध्ये तडतडून द्यायचा. त्यानंतर केलेलं शेंगदाण्याचं वाटण जे आहे ते आपल्याला तेलामध्ये घालून शेंगदाण्याचं वाटण चांगलं परतून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, शेंगदाण्यामधला जो कचवटपणा आहे ना तो निघून जातो. त्यामुळे आमटी अशी गिळगिळीत होत नाही आणि आमटीला चव चांगली येते. वाटण तेलामध्ये परतल्यामुळे काय होतं, आमटीची चव आहे ना ती अशी कचवट अजिबात लागत नाही किंवा गिळगिळीत अजिबात लागत नाही.
2-3 मिनटं आपण परतून घेतलं, त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. आता तुम्ही ही आमटी जर वरईच्या भाताबरोबर खाण्यासाठी बनवत असाल तर ती पातळ बनवायची, किंवा तुम्ही ती वड्यांबरोबर खाण्यासाठी बनवत असाल तर ती थोडीशी घट्ट बनवायची. आणि तशी तुम्ही खिचडीबरोबर जर तुम्हाला ती खायची असेल किंवा प्यायची असेल तर त्याहीपेक्षा थोडीशी ती पातळ करायची. तर इथे मी वरईच्या भाताबरोबर खाण्यासाठी आमटी बनवत असल्यामुळे या पद्धतीने मीडियम अशी बनवून घेतलेली आहे. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायची. मीठ आपल्याला चवीनुसार शक्य वाटल्यास तरच घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून खळखळून आमटीला एक उकळी काढायची आणि उकळी आली की आमटी चांगली हलवून घ्यायची आणि बारीक गॅस करून साधारणतः 10 मिनिटभर तरी आमटी तशीच उकळती ठेवायची. म्हणजे शेंगदाणे जे आहे ना ते चांगले शिजले जातात, आमटी चांगली शिजली जाते, त्यामुळे आमटीची चव जी आहे ती खूप छान लागते आणि आमटी गिळगिळीत लागत नाही. बघू शकता आपण 10 मिनटं तशीच बारीक गॅसवरती उकळती ठेवल्यामुळे वरचा जो शेंगदाण्याचा फेस होता तो पूर्ण निघून गेलेला आहे आणि एकदम पांढरं शुभ्र अशी आपली शेंगदाण्याची आमटी जी आहे ती इथे बनवून तयार झालेली आहे. इतक्या साध्या सोप्या पद्धतीने आपण इथे आमटीची रेसिपी बघितली आहे, मी दाखवली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा नक्की सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी.